निवडणुकीसाठीचा अर्ज ऑफलाईन की ऑनलाईन स्वीकारणार? निवडणूक आयुक्तांची मोठी घोषणा, दिलासा की टेन्शन? महापालिकांच्या निवडणुका अखेर घोषित झालेल्या आहेत. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि या महापालिका निवडणुकीसाठी अर्ज स्वीकारण्याचे काम तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत होणार आहे. अर्जाची छाननी एकतीस डिसेंबरपर्यंत होणार आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी दिनांक तीन जानेवारी रोजी जाहीर होणार आहे आणि या निवडणुकीसाठी मतदान येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून मतमोजणी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या निवडणुकीत तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार आहेत आणि त्यात पुरुष मतदार एक कोटी आणि स्त्री इतर मतदार चार हजार पाचशे नव्वद आहेत. एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस मतदान केंद्रांवर इलेक्ट्रॉनिक मशीनने मतदान होणार आहे. मुंबई महापालिकेसाठी दहा हजार एकशे अकरा मतदान केंद्रे असतील असंही राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी म्हटलं आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या निवडणुकीबाबतची घोषणा आज करण्यात आली. यातील सत्तावीस महापालिकांची मुदत संपलेली आहे. जालना आणि इचलकरंजी या नवीन महापालिका आहेत, त्यांचीही निवडणूक होणार आहे असंही आयुक्त दिनेश वाघमारे यांनी म्हटलेलं आहे. महापालिकेत एक सदस्यीय प्रभाग आहेत. महापालिकेसाठी एक मत द्यावे लागेल. अठ्ठावीस महापालिका या मात्र बहुसदस्यीय आहेत. बहुतेक ठिकाणी चार उमेदवार निवडून द्यायचे आहेत. काही प्रभागात तीन तर काही ठिकाणी पाच उमेदवार असतील. या अठ्ठावीस महापालिकेत मतदारांना तीन ते पाच मते द्यावी लागणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.